वन्य प्राण्यांपासून शेतशिवारातील पिकांचे नुकसान थांबविण्यासह शिकारीसाठी अज्ञातांनी शेतशिवारात जमिनीवर ठेवलेल्या बारूद गोळ्याला हात लावताच स्फोट होऊन गुराखी गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना पिंपळगाव कोहळी शेतशिवारात घडली. या घटनेत पिंपळगाव कोहळी येथील अशोक विश्वनाथ कोरडे वय पंचेचाळीस वर्ष नामक गुराखी गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती देण्यात आली असून त्यांच्यावर भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी दुपारच्या सुमारास घटनेतील पीडित गुराख्याने मालकी काही शेळ्या स्थानिक शेतशिवारात चराईसाठी सोडल्या होत्या. यावेळी गुराख्याला शेळ्या चारत असताना सुतळीमध्ये गुंडाळलेला बारूदचा गोळा दिसून आला. तथापि सुतळीने गुंडाळलेला गोळा दिसताच गुराख्याने त्या गोळ्याला हातात पकडून दाबून पाहिले. बारूदने बनलेल्या गोळ्याला पकडताच हातात स्फोट झाला. या स्फोटात गुराख्याच्या हाताला गंभीररित्या जखम झाली. या स्फोटाचा आवाज ऐकून शेतशिवारातील काही नागरिकांनी घटनास्थळी पोहोचत स्फोटात जखमी गुराख्याला तात्काळ उपचारासाठी लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र जखमीची प्रकृती अधिकच गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. या घटनेची माहिती स्थानिक लाखांदूर पोलिसांना होताच ठाणेदार रमाकांत कोकाटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार सतीश सिंगनजुडे सह अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचत घटनेचा पंचनामा केला. या घटनेत जखमी गुराख्यावर भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे.